काय म्हणते बे सुगड्या, काय जेवण केला?
काय नाही भाऊ, काहीतरी जेवण केलो. काहीतरी म्हणजे काय केला सांगतो ना बे, थांबा ना थोडं.
सुगड्याची मजा रे.
कायची मजा आहे बे माझी?
तुझी काय बाबा, मजाच मजा आहे.
पण कायची मजा आहे माझी, सांगा ना सांगा ना. मस्त मजा आहे सुगड्याची मजा आहे रे बाबा, मजा आहे. हो ना बे, माझी मजा आहे ना, माझी मजा आहे. सांग ना बे सुगड्या, कोणती मजा आहे तुझी, सांग ना बे लवड्या. सांगतो ना बे, थांबा ना बे, सांगतो ना बे, थांबा ना बे, पादरे हुआ. सांग ना बे, लवकर सांग ना बे सुगड्या बे, सांग ना बे. हो रे बाबा, थांबा थांबा, सांगतो मी. माझी कायची मजा आहे, माझी पादणे पादण्याची मजा आहे, पादण्याची मजा आहे, पादण्याची मजा आहे.